नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लॅस्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसून येतात. हे घडू नये म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. या सर्वांचे चित्रण अतिशय मार्मिकपणे भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या पथनाट्यातून आम्ही सादर करणार आहोत. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेटसांगवी, तालुका पाथर्डी या शाळेचे विद्यार्थी मले बाजारात जायचं बाई ही नाटिका सादर करणार आहोत. मी तुम्हाला या नाटिकेतील पात्र परिचय करून देणार आहे. बाईचं पात्र ज्ञानेश्वरी खेडकर ही साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी हनुमंत खेडकर. मी या नाटिकेतील बाई हे पात्र साकारत आहे. धन्यवाद.
पहिला पात्र ज्ञानेश्वरी गाडेकर ही साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी हरिश्चंद्र गाडेकर आहे. मी पहिलं पात्र हे साकारत आहे. धन्यवाद.
दुसरा पात्र रामेश्वर हा साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव रामेश्वर गणेश ढाकणे. मी हे दुसरं हे पात्र साकारत आहे.
तिसरा पात्र संग्राम हा साकारत आहे.
नमस्कार, माझे नाव संग्राम राजेंद्र गायकवाड. मी या नाटिकेतील तिसरं हे पात्र साकारत आहे. धन्यवाद.
इतरांचं पात्र श्रावणी.
नमस्कार.
सई.
नमस्कार.
ऋतुजा.
नमस्कार.
ह्या साकारत आहे. चला तर करूयात आमच्या नाटिकेला सुरुवात.
त्या प्लास्टिकचा जाळ झाला, त्यामुळं माझी हरणी मेली.
काय झालं बाई, तुम्ही अशा का बसलात? बाजाराला यायचं नाही का?
मले बाजार जायचं नाही, मले बाजार जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं आणि कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन येऊ, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
तोच तर लय मोठं घोटाळा आहे की.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
समध्या कॅरी बॅगा गटरीत अडकतात, समध्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं की नाही म्हणून म्हणते, मले बाजार जायचं नाही, मले बाजार जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिले काय झाले?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही व, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं की नाही? अहो, माझी हरणी, तिनं प्लास्टिकच्या कॅरी बॅगा चाऱ्यागत चघळल्या. समद्या कॅरी बॅगा तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढलं. तिचं बिचारू रेडकू रडलं रडलं, त्या लेकराचं दुधा वाचून अडलं, म्हणून माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिक कचरा हेच कारण, सजीवांचं ओढतंय मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारात जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
अहो, सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समिंदर किनाऱ्यावर, त्या समिंदर किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समिंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव, म्हणून डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या बुरख्यातून जलचर सुद्धा नाही वाचले.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आखरीत घडलं तरी काय?
प्लास्टिक कचरा हेच कारण, सजीवांचं ओढतंय मरण. प्लास्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
म्हणून म्हणते, मला बाजारात जायचं नाही, मला बाजारात जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
का ग बाई, का ग बाई?
आपण आणि आपली पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येईल तरी कसं? कशी मिळतील आपल्याला खंडीभर कणस?
त्यापेक्षा मी सांगते तसं कर, समजा लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरा पिशवी कापडाची आणि प्लास्टिक पिशवी नकोची काळजी वसुंधराची. आता तरी बाजाराला जाशील की नाही?
वय वय, पर म्या प्लास्टिक थैली हातात धरणार नाही. मला बाजारात जायचं हाय, मला बाजारात जायचं बाई.
चला चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
कापडाची थैली. कागद नको.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा.
कांदे घ्या कांदे, नाहीतर घरात होतील वांदे.
द्या दे मला 2 किलो कांदे.
धरा.
आरोग्य संवर्धनासाठी रोज घेऊ लिंबू पाणी. लिंबू घ्या लिंबू. द्या 50 लिंबू.
धरा.
व्हिटॅमिन सी साठी रोज खाऊ केळी. केळी घ्या केळी.
द्या एक डझन केळी.
रोज एक पेरू खाऊ, आरोग्याचे संवर्धन करू. पेरू घ्या पेरू.
द्या 1 किलो पेरू.
धरा.
आता का नाही वापरायचं? काय होतं बरं? आता या सगळ्यावर काय करता येईल असं तुम्ही म्हणाल. मुलांना डब्बा प्लॅस्टिकचा नसावा, स्टीलचा असावा. पाण्याची बॉटल प्लॅस्टिकची नसावी. ते आरोग्याला अतिशय हानिकारक आहे, कारण प्लॅस्टिक बनवताना त्यामध्ये वाईट रसायनांचा वापर होतो आणि नंतरही ती रसायने त्या वस्तूमध्ये असतात व आतल्या अन्नपदार्थात मिसळून कॅन्सर सारखे रोग निर्माण करतात. अनेक घातक रसायने आपल्या शरीरातील हार्मोनची जागा घेतात आणि त्याची आपल्या शरीरात कमतरता निर्माण झाल्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होतात. हा प्रकार आपल्यासारख्या लहान मुलांच्या बाबतीत जास्त घडून येतो. प्लॅस्टिक कधीच सडत नाही. प्लॅस्टिक जमिनीमध्ये टाकल्याने झाडांच्या मुळांना नुकसान पोहोचवते. आज भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात प्लॅस्टिक चर्चेचा विषय बनला आहे. मनुष्याने प्लॅस्टिकचा शोध लावला, परंतु हा शोध मनुष्यासाठी हानिकारक ठरत आहे. प्लॅस्टिक हा दिवसेंदिवस आधुनिक जीवनशैलीचा गळफास बनू लागला आहे. प्लॅस्टिक पासून जे धोके संभवतात त्यापासून आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आम्हा सर्वांचा एकच
करा, प्लॅस्टिक दूर करा.
आम्हा सर्वांचा एकच नारा, एकच नारा.
करा.
प्लॅस्टिक हटाव, प्लॅस्टिक हटाव, प्रदूषण, प्रदूषण करू नका.
धरती बचाव. धरती बचाव. पृथ्वी.